बातमीपत्राची सुरुवात करूया बीडच्या एका धक्कादायक बातमीनं. बीडच्या शिरूरमध्ये तरुणाचं त्याच्या आईसह अपहरण झालंय आणि दोघांनाही अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे. आरोपी मात्र अजूनही फरार आहे. घाटशीळ पारगाव येथे जुन्या वादातून ही संपूर्ण घटना घडली आहे. आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणीही पीडित कुटुंबियांनी केलेली आहे. बीडमधल्या शिरूर ह्या ठिकाणी हा संपूर्ण घटनाक्रम घडलेला आहे. शिरूरमध्ये तरुणाचं त्याच्या आईसह अपहरण झालंय. दोघांना देखील अमानुष मारहाण झालेली आहे. मात्र आरोपी अजूनही फरार आहे. घाटशीळ पारगाव येथे जुन्या वादातून ही घटना घडली आहे.
पोलीस अधीक्षकाकडे एकच मागणी आहे, 40 दिवस झाले तरी त्यांनी एकही आरोपी पकडा नाही. आता एक मागणी आहे, आम्ही तिथं जे मरायचंय तिथं पोलीस स्टेशनच्या दारात उपोषण करून इथं जरी हे झालं तरी चालेल, पण आम्हाला घरी जायचं नाही. पोलीस लोक एक बी त्याच्यात समक्ष तिथं त्यांच्याकडे ते मोकळी गाडी नाही, ते डिझेल गाडी ते माघारी येतात. पोर आरोपी तिथं साक्षुरात फिरते.
आरोपी अटक झाले नाहीत.
मग हे कोणत्या याच्यावर फिरतात? 2 रुपयाच्या लालचीवर फिरतात का एखाद्या वशिल्याच्या आधारे फिरतात? हे काय?
भावाला वकील का लावला म्हणून मारहाण केलेली आहे आणि 25 लाख म्हणून मारत होते आम्हाला. आईला पण वडीत आणलं होतं, तिथून मारहाण करून मला अर्धा किलोमीटर चालत नेलं वडीत. मारहाण म्हणजे इतकं केली की मला चालता सुद्धा येत नव्हतं, वडीत नेलं त्याने मला. नंतर तिथून पुढं आहे का, तिथून पुढं गाडीत बसून मला अर्धा 5 किलोमीटर नेलंय.
या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. आमिर, हा सर्व प्रकार कधीचा आहे, कधी घटना घडलेली आहे, आरोपी अजूनही फरार आहे, पोलिसांकडून या सगळ्या संदर्भात काय सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे?
नक्कीच हा प्रकरण जे आहे बीडच्या शिरूर तालुक्याचा आहे. हा जो प्रकार हा जुना वादात घडलेला आहे. आई आणि त्या मुलाला आहे तर अपहरण करून मारहाण करण्यात आली होती. यानंतर हे शिरूरचे पोलीस ठाण्यात सुद्धा गेले होते, तरी पण आरोपींना अटक करण्यात आली नव्हती. आज हे लोक आहे तर आपल्या कुटुंबासहित बीडच्या SP कार्यालयात आले होते. SP भेट दिली आणि त्यानंतर त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे की अजून हे आरोपींना अटक केले नाही आणि हे आरोपी मोकाट फिरत आहेत. ह्यांना एवढी बेदम मारहाण केलेली आहे की यांच्या पाठीवर वल आलेले आहेत. जसं आपल्याला व्हिडिओ भेटलेले आहेत, पण आपण ते व्हिडिओ दाखवू शकत नाहीत की त्यांच्या पाठीवर किती वल आलेले आहेत. विशेष म्हणजे यात महिलाला सुद्धा मारण्यात आलेलं आहे.
अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर बीडच्या शिरूर या ठिकाणची ही घटना आहे. दोघांनाही अमानुष मारहाण झालेली आहे, आरोपी फरार आहे.